घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
स्वच्छ सर्वेक्षण 2024 व माझी वसुंधरा अभियान 4.0 अंतर्गत विटा नगरपरिषदेमार्फत स्वच्छता आणि पर्यावरण संवर्धन याविषयी स्वच्छ आस्थापना स्पर्धाचे आयोजन केले होते. याच अनुषंगाने विटा नगरपरिषदेमार्फत भव्य पारितोषिक वितरण समारंभ 3 मार्च 2024 रोजी लोकनेते हनुमंतराव पाटील सभागृह येथे पार पडला. स्वच्छ सर्वेक्षण व स्वच्छ भारत अभियानच्या शर्यतीत आपले विटा शहर नेहमीच अग्रेसर आहे आणि देशात अव्वल स्थान मिळवले असून स्वच्छतेची गुढी उभी केली आहे. आता याच पार्श्वभूमीवर विटा शहराने माझी वसुंधरा अभियानांतर्गत देखील उत्तुंग यश मिळवण्याचे ध्येय ठेवले असून त्या दिशेने वाटचाल देखील सुरू केली आहे. यामध्ये स्वच्छ शाळा स्पर्धा, स्वच्छ हॉस्पिटल, स्वच्छ मार्केट असोसिएशन, स्वच्छ शासकीय कार्यालय व स्वच्छ हॉटेल इत्यादी विविध स्पर्धांचे आयोजन केले होते. यामध्ये सर्व आस्थापनांचे स्वच्छताविषयक स्वच्छ सर्वेक्षणाच्या दिलेल्या घटकांनुसार मूल्यांकन करण्यात आले होते व अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय असे गुणांकन करून विजेत्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, तुळशीचे रोप व हरित खत बक्षीस देऊन गौरवण्यात आले. तसेच गणेशोत्सव काळात घरगुती व सार्वजनिक पर्यावरणपूरक गणपती सजावट स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. याचे देखील मूल्यांकन करून विजेते स्पर्धक यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व बक्षीस देऊन गौरवण्यात आले. विटा नगरपरिषद क्षेत्रातील स्वच्छता व पर्यावरण संवर्धन संदर्भात अमूल्य योगदान देणारे सर्व स्वच्छता चॅम्पियन व शाळा महाविद्यालय पर्यावरण दूत यांना देखील नगरपरिषदेच्या वतीने सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी बोलताना मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांनी उपस्थितांना उद्देशून विटा शहराची स्वच्छतेतील कामगिरी सांगितली. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये पंचमहाभूतांचे जतन करणे ही आपल्या सर्व नागरिकांची जबाबदारी व कर्तव्य असून आपल्या येणाऱ्या पिढीसाठी हरित व प्रदूषणमुक्त शहर निर्माण करण्यासाठी आपण सर्वांनी योगदान देणे महत्त्वाचे आहे, असे आवाहन त्यांनी केले. सदर कार्यक्रमास प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी डॉक्टर विक्रम बादल, पोलीस निरीक्षक शरद मेमाणे, मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील, उपमुख्याधिकारी स्वप्नील खामकर, आरोग्य निरीक्षक नारायण शितोळे, नगरपालिकेचे सर्व अधिकारी, पदाधिकारी व कर्मचारी तसेच दिव्य स्वप्न फाउंडेशनची IEC team उपस्थित होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऐश्वर्या जोशी यांनी केले व आभार उपमुख्याधिकारी स्वप्नील खामकर यांनी मानले.
कार्यक्रमाची सांगता वसुंधरा हरित शपथ घेऊन करण्यात आली. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.